कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजित पवारांचा रोज एक नवा मंत्री अडचणीत येतोय. काल धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, आज माणिकराव कोकाटेंना दिलासा मिळाला आणि आता तिसरी बातमी आहे hasan mushrifांबाबत. hasan mushrifांनी वाशिमच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. मात्र आता कोल्हापूरमध्ये नेमकं काय चाललंय, तिथलं राजकारण नेमकं काय आहे आणि आणि कोण मुश्रीफांची कोंडी करत आहे आणि त्या अनुषंगाने अजित पवारांना अडचणीत आणतंय, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यासाठी खरं तर थोडंसं मागे जावं लागेल. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर कोल्हापूरच्या पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याबद्दल अनेक तर्क लढवले जात होते. hasan mushrifांना वैद्यकीय शिक्षण खातं मिळालं तर त्यांच्या जिल्ह्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये निवडून आलेल्या prakash abitkaraंना सार्वजनिक आरोग्यमंत्री करण्यात आलं. शिंदेंनी आपलं वचन वापरलं आणि prakash abitkar हेच पालकमंत्री झाले. तर मुश्रीफांना कोल्हापूरपासून तब्बल आठशे किलोमीटर असलेल्या वाशिमचं पालकमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आता मुश्रीफांनी प्रकृतीच्या कारणास्तव त्याचाही राजीनामा दिलाय, पण या अनुषंगाने नेमकं काय घडतंय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडीमधल्या नेत्यांसोबत असलेला घरोबा हा त्यांच्याच महायुतीतील सहकाऱ्यांनी वरिष्ठांना पटवून दिल्यामुळे मुश्रीफांना त्याचा फटका बसलाय. हा फटका काही पहिल्यांदाच बसलेला नाही. यापूर्वी सुद्धा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्यावेळी सुद्धा त्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदासाठी प्रयत्न केला, मात्र त्यावेळी त्यांचे मित्र असलेले काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांना ते मिळालं. तर ग्रामविकास मंत्री असलेल्या मुश्रीफांना मात्र तत्कालीन अहमदनगर आणि आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारावं लागलं. पण त्यावेळी सुद्धा फारशी कटकट न करता मुश्रीफांनी तिथे काम केलं. त्यानंतर अकरा महिने का होईना महायुतीचं सरकार आलं आणि अकरा महिन्यासाठी त्यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद प-, मिळालं. आता दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका झाल्यानंतर मुश्रीफ पुन्हा एकदा कोल्हापूरचे पालकमंत्री होतील अशी चर्चा होती, मात्र झालं वेगळंच. त्याचं झालं असं की मुश्रीफ यांचा महाविकास आघाडीचे नेते असलेले आमदार सतेज पाटील यांच्यासोबत कायमच घरोबा राहिला. गोकुळ दूध संघ असू द्या किंवा जिल्हा बँक किंवा बिद्री यासारख्या ज्या स्थानिक सहकारी संस्था आहेत तिथे मुश्रीफ आणि सतेज पाटील हे एकत्रच राहिले. त्यामुळे साहजिकच मित्रपक्षातली नाराजी ही मुश्रीफांवर वाढत राहिली. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने माजी खासदार असलेल्या संजय मंडलिक यांचा पराभव झाला आणि अगदी भर व्यासपीठावरती त्यांचे पुत्र असलेले वीरेंद्र मंडलिक यांनी त्यांच्यावरती आरोप केले. दुसरीकडे राज्यसभेचे खासदार आणि भाजपचे नेते असलेले धनंजय महाडिक यांचा सुद्धा सतेज पाटलांशी मुश्रीफांचं चांगलं असल्यामुळे थोडीशी मनामध्ये खतखत होती. भाजपचे काही पदाधिकारी सुद्धा याबाबत नाराज होते. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर कोल्हापूरला दोन जागा तर आल्या, पण मुश्रीफांना मात्र कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळालं नाही.
आता त्याच्या पलीकडे जाऊन मुश्रीफ यांच्या नावाला खरं तर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतल्या काही प्रमुख नेत्यांनी विरोध केल्याचं सांगितलं जातं. काही प्रमुख नेत्यांनी थेट वरिष्ठांपर्यंत मुश्रीफांची तक्रार केली. लोकसभा निवडणुकीतल्या त्यांच्या भूमिकेमुळे कोणाला किती फटका बसला याची तंतोतंत आकडेवारी सुद्धा मुंबईपर्यंत पोहोचवण्यात आली. इतकंच नाही तर त्यांना पालकमंत्रीपद दिलं तर कोणाला फायदा होईल हे सुद्धा मुंबईला सांगण्यात आलं आणि म्हणूनच महायुतीमधल्या मित्रपक्षांनीच एक प्रकारे पालकमंत्रीपदासाठी मुश्रीफांच्या मार्गामध्ये आडवा पाय घातला अशी चर्चा जोरदार आहे. कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावरती आता सार्वजनिक आरोग्यमंत्री prakash abitkar यांना संधी देण्यात आली आहे. तर तिकडे मुश्रीफांना मात्र आठशे किलोमीटर लांब असलेल्या वाशिममध्ये पाठवण्यात आलं. त्यावेळी सुद्धा मुश्रीफांनी नाराजी व्यक्त केली होती. मी यावर योग्य वेळी व्यक्त होणार आहे, अजित पवार यांच्याशी चर्चा केली असून श्रद्धा आणि सबुरी ठेवण्याचा निर्णय घेतला आहे अशा शब्दामध्ये ते बोलले होते. आज अखेर वाशिमच्या पालकमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा दिला. कोल्हापूरच्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने राजकारण सुरू आहे आणि ज्या कोल्हापूरमध्ये त्यांनी त्यांचं राजकारण सुरू केलं तिथेच आता त्यांना विरोध व्हायला सुरुवात झाली आहे. शहकाटशहचं राजकारण रंगायला लागलेलं आहे. पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा आहेत. मात्र हा विरोधकांचा पहिला गेम मुश्रीफ यांच्या विरोधामध्ये यशस्वी झालाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अर्थात मुश्रीफ याला काय उत्तर देतात हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.